आणि बऱ्याचदा आपण लाईफमध्ये अशा व्यक्तींना, अशा गोष्टींना इम्पॉर्ट इम्पॉर्टन्स देतो ज्या ॲक्च्युली आपल्या लाईफमध्ये परमनंट नाही आहेत, त्या तितक्याशा इम्पॉर्टंट नाही आहेत. सो असा कुठलाही प्रॉब्लेम असेल, मुलींच्या बाबतीत मी हे खूप ऐकलं आहे की जनरली ज्या मॅरिड आहेत, मॅम उद्या पेपर आहे आणि आज माझं नवऱ्याशी भांडण झालं आहे आणि मग मला खूप टेन्शन आलं आहे, मग आता मला पेपरलाच नाही जावंसं वाटत आहे. म्हणजे ब्लॅकमेल करताना पण, इमोशनल ब्लॅकमेल करताना पण जे एक्झाम देणारे ॲस्पिरंट्स आहेत ते आपल्या पार्टनरला, आपल्या फॅमिली मेंबरला किंवा जे कोणी जवळची व्यक्ती आहे त्यांना अशा पद्धतीने ब्लॅकमेल करतात की ठीक आहे, माझं नाही ऐकत आहे ना, नाही असं झालं ना, मी नाही पेपरला जात, मी नाही एक्झाम देत. अरे तुम्ही एक्झाम न दिल्यामुळे त्या समोरच्या माणसाचं काहीच नुकसान नाही आहे, नुकसान फक्त तुमचं आहे. आणि तुम्ही जगातले सगळ्यात मूर्ख व्यक्ती त्यावेळेला असता ज्यावेळेला तुम्हाला असं वाटतं की भांडण झाल्यानंतर किंवा समोरची व्यक्ती माझं ऐकत नाही अशा वेळेला मी एक्झामला जाणार नाही, मी पेपर देणार नाही, मला नाही जायचं पेपरला, हा विचार करून आयुष्यातला सगळ्यात मोठा मूर्खपणा तुम्ही करत असतात.